तर मच्छी तळायची जी आहे ते इथे बघू शकता. इथे मी असं मॅरिनेशन केलं आहे आणि सेम ह्या पण मच्छीला केलं होतं. आणि त्याच्यात मी आता पाणी घालून तेल मीठ घातलं आहे आणि कोकम घातले आहेत. आता हे मी ठेवते, ह्याला आमच्याकडे सुक्यातलं म्हणतात, ह्याला कसलंही वाटण नाही आहे. तर आता हे अंगाबरोबर असं पाणी ठेवून आता हे मी ठेवते गॅसवर. लाईट गेलेला आहे त्यामुळे बघू शकता काळोख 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 आहे सगळीकडे. आणि आता इकडे पाणी भरण्याचं पण काम चालू आहे. आता माझे मिस्टर आणि माझा मुलगा इकडे पाणी भरतोय. विहीर आमच्या दारातच आहे त्यामुळे तसा पाण्याचा प्रश्न नाही, पण लाईट नसल्यामुळे पंप नाही, त्यामुळे हाताने भरायचं आहे. कपड्या लत्ता भांडी तशीच म्हणजे चहाची नाश्त्याची भांडी आणि आंघोळीचे कपडे धुवायचे बाकी आहेत. तर आता ही मच्छी मी मॅरिनेट करून ठेवते छानपैकी. हे आता अशीच तळायची आहे, ह्याला पीठ वगैरे रवा काही लावायचं नाही. आणि ह्याला चांगली उकळी आली की मग आपण तिथे हे चिकन घालूया. चिकनला पण मीठ मसाले काढून घेतलेत आणि आता हे चिकन पण मी आता मॅरिनेट करते. यामध्ये हळद आणि आपला मसाला लावून ठेवला आहे आणि थोडंसं अर्धा लिंबू पिळून घेतलं आहे. ह्याचा अजून कांदा टोमॅटो चिरायचा आहे मला, ते पण फोडणीला घालते. आपला भात झालेला आहे. तर इथे आपलं गरमागरम चिकन तयार आहे. यामध्ये वाटण नाही आहे, मी नुसतंच कांदा टोमॅटो आणि आलं लसूण पेस्टवरती हे केलं आहे. तर दिसायला तरी बरं दिसतंय, काळोखामुळे तुम्हाला दिसतंय की नाही मला कळत नाही आहे. आणि इथे मच्छी पण झालेली आहे तळून, सुक्यातली मच्छी पण घातलेली आहे. हे बघा, हे चिकन मच्छी, सुक्यातले मासे. आणि आता हा आंबा कापलेला आहे. आमचं छोटंसं रायवळचं एक झाड आहे, तर त्याला त्याचे काल रात्री वादळात 4-5 आंबे पडले होते. आणि इथे तो मगाशचा खारीने खाल्लेला आम्हाला जो आंबा भेटला होता, झाड पिका पडलेला, तर तो मी कापलेला आहे. आता मी पटापट ताटं करते. तर आजीचं ताट इथे वाढून झालेलं आहे. हे माझ्या दिराच्या मुलाचं म्हणजे आमच्या वंशूचं, हे माझ्या विहानचं म्हणजे मोठ्या मुलाचं, पण त्याला मी आता चिकन तो रस्साच खाणार आहे, पण मी फोडी आत टाकलेल्या आहेत. आणि हे माझ्या छोट्या मुलाचं. तर चला मग आंबे वाढते त्यांच्या ताटात आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघत राहा. Thank you.